आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भाजप हा पूर्णपणे जातीवादी आणि विभाजनवादी पक्ष असल्याची टीका काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. भाजपचे उद्दिष्ट देशातील समाजात फूट पाडून धर्म आणि जात याच्या आधारावर राजकारण करणं हेच असल्याचा आरोप त्यांनी केलाय. या लोकांनी धर्माचं विष इतकं मोठं पेरलंय की आज सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर जोडा फेकून मारण्याचं कृत्य होत आहे. यापेक्षा देशाचं अजून कोणतं दुर्भाग्य असू शकतो, असा तीव्र सवाल नाना पटोलेंनी उपस्थित केलाय. त्यांनी केंद्र सरकार, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक मोहन भागवत यांच्यावर थेट निशाणा साधत म्हटलंय, या प्रकरणात त्यांच्याच संस्काराचा आणि विचारसरणीचा परिणाम आहे. देशाच्या सरन्यायाधीशांवर ज्या प्रकारे भ्याड हल्ला झाला तो अत्यंत निंदनीय आहे. मात्र या घटनेनंतर केंद्र सरकारनं कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. त्या आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल झालेला नाही. हे सरकार मौन का बाळगतंय? पंतप्रधान मोदी, मोहन भागवत आणि भाजपचे वरिष्ठ नेते का बोलत नाहीत? कारण हे कृत्य त्यांच्या माध्यमातूनच झालंय, असा गंभीर आरोप काँग्रेस नेते पटोले यांनी केला आहे. त्यांनी भाजपवर संविधान आणि न्यायव्यवस्थेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करत लोकशाहीला धोका निर्माण होत असल्याचा इशाराही दिला आहे. तसेच पटोले यांनी महायुती सरकारवरही जोरदार हल्लाबोल केला. महायुतीचे सरकार हे जनतेच्या मताने नव्हे तर बेईमानीनं निवडून आलेलं सरकार आहे. निवडणुकीदरम्यान जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन देणाऱ्या देण्यात आले होते, पण सत्तेत आल्यानंतर हेच सरकार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळतोय, असा आरोप त्यांनी केलाय. राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत, कर्जाचा बोझा वाढत चाललाय, पण सरकार मात्र घोषणांवरच थांबलंय, अशी टीका पटोले यांनी केली आहे. भाजप आणि महायुती हे दोघे शेतकरी विरोधी आहेत. शेतकऱ्यांना मदत करू शकत नाहीत तर निदान त्यांच्या वेदनांवर मीठ तरी चोळू नका, असं भावनिक आवाहन त्यांनी केलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.